नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत की जे महाराष्ट्र शासनाचं जे 5 मार्च 2025 एक नवीन शासन निर्णय किंवा परिपत्रक आलेले आहे, त्या परिपत्रकाच्या संदर्भात त्या परिपत्रकामध्ये काय दिलेलं आहे, तर विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबवण्यासंदर्भात. तर या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्याला कृती कार्यक्रम राबवायचा, तर तो कार्यक्रम जो आहे तो आपणास राबवायचा दुसरी ते पाचवी या वर्गांसाठी. तर यामध्ये काय करायचं, तर कृती कार्यक्रमाच्या सुरुवातीला व सर्व विद्यार्थी किंवा ते येताना अध्यापन करणारे शिक्षक यांची नोंदणी किंवा मॅपिंग जे आहे ते आपल्याला VSK म्हणजेच विद्या समीक्षा केंद्र याच्या माध्यमातून काय करायचं, ऑनलाईन माध्यमातून आपणास करायचे. आता दिनांक 5/3/2025 रोजीच्या पहिल्या अध्ययन क्षमता पडताळणीची नोंद म्हणजे विद्यार्थिनी आहे व कृती कार्यक्रम अपेक्षित स्तरनिहाय अध्ययन क्षमता परिशिष्ट जे 4 दिले, त्यामध्ये वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया अशा प्रकारे ते 4 आपल्याला परिशिष्ट दिले आहेत. त्याची माहिती या ठिकाणी आपणास प्रत्येक अध्ययन स्तरनिहाय कोणता विद्यार्थी कोणत्या स्तरावरती याची माहिती अगोदर आपणास पूर्ण करून ठेवायची आहे व त्यानंतर आपण काय करणार आहोत, ती माहिती जी आपल्याला विद्या समीक्षा केंद्र VSK च्या माध्यमातून देण्यात आलेलं संकेतस्थळ बॉटवरती म्हणजेच आपलं SWIFTCHAT ॲपवरती जे आहे त्यामध्ये आपणास ही माहिती भरायची आहे. आता ती माहिती कशी भरायची किंवा SWIFTCHAT कसं डाउनलोड करायचं त्याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण काय करूयात, Google Play Store वरती जाऊयात. आपण जर या ठिकाणी ॲप डाउनलोड केलेलं नसेल तर SWIFTCHAT या ठिकाणी Google Play Store वरती यायचं या ठिकाणी, आणि आपणास या ठिकाणी SWIFTCHAT ज्यावेळेस आपण टाईप केल्यानंतर एंटर केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी 2 नंबरला जे आहे ते या ठिकाणी SWIFTCHAT नावाचं जे ॲप आहे ते ॲप दिसतंय. तर याला आपणास काय करायचंय, या ठिकाणी इन्स्टॉल करू. या ठिकाणी मी ऑलरेडी डाउनलोड केलेला असल्यामुळं या ठिकाणी ओपन दिसतंय. तर या डाउनलोड झालं तर ओपन या ठिकाणी आपणास ओपन या बटनावरती ओपन करायचं आहे. आपला ॲपला ओपन केल्यानंतर अशा प्रकारे काय आपल्या समोर इंटरफेस येतो. या ठिकाणी आपला जो काही सर स्टुडंट पोर्टलला किंवा सरलला जो काही आपला शालार्थ पोर्टलला जो काही आपला मोबाईल नंबर रजिस्टर असेल तो रजिस्टर नंबर या ठिकाणी आपणास टाकायचा आहे व त्यानंतर OTP पाठव यावरती क्लिक करणार आहोत आपण. त्यानंतर या ठिकाणी आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती आपला जो काही OTP असणार तो OTP येणार आहे आणि अशा प्रकारे आपल्या समोर आपण ॲपमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या समोर दिसणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की पॅट महाराष्ट्र, स्मार्ट उपस्थिती महाराष्ट्र आणि स्वाध्याय या 3 प्रकारच्या टॅब या ठिकाणी आपणास इथे दिसून येत आहेत. तर यामध्ये जर आपण जर पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करत असाल तर त्या इथून सर्च बॉक्स मधून पण देखील आपण या ठिकाणी पॅट महाराष्ट्र वगैरे असं टाकून या ठिकाणी आपण पाहू शकतो की ते जे आहेत ते टॅब घेऊ शकतो किंवा कशा प्रकारे त्याची लिंक पण आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली जाईल. तर या ठिकाणी आपण काय करणार आहोत, तर आपणास जी विद्यार्थ्यांची जी काही माहिती भरायची आपणास ती माहिती आपण या ठिकाणी पॅट महाराष्ट्र या ठिकाणी यावरती क्लिक करणार आहोत. यावरती क्लिक केल्यानंतर आपणासमोर अशा प्रकारे काही इंटरफेस येतोय. तर या ठिकाणी आपण काय करणार आहोत, खालच्या बाजूला जे काही 4 डॉट दिसत आहेत त्या 4 डॉटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपणासमोर होम मेनू, एडिट रजिस्ट्रेशन आणि चेंज मीडियम आहे अशा प्रकारचे 3 ऑप्शन्स दिसत आहेत. तर यापैकी आपण एडिट रजिस्ट्रेशनवर जाणार आहोत. त्यानंतर edit are you sure to edit registration अशा प्रकारचा आपल्या समोर ऑप्शन येतोय. तर अशा प्रकारे आपल्या समोर जे तीन ऑप्शन्स दिसतात, होम मेनू, एडिट रजिस्ट्रेशन आणि चेंज मेनू, या ठिकाणी एडिट रजिस्ट्रेशनवर जाणार आहोत आपण. त्यानंतर are you sure want to your registration आणि आपलं नाव दिसणार आहे. या ठिकाणी येस वरती करणार आहोत आपण क्लिक. त्यानंतर या ठिकाणी your unsaved inputs have been cancel, ते अशा प्रकारचा विषय त्याचा काय विचार करण्याची गरज नाही. या ठिकाणी आपल्याला let's start with your entering your school code, या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकायचा आपणास. अशा प्रकारे युडायस नंबर टाकल्यानंतर तो बरोबर आहे की नाही त्यासाठी आपणास या ठिकाणी शाळेचं नाव चेक करायचं आहे आणि URC आपलं ब्लॉक असेल, district, yes this is correct बरोबर असेल तर. त्यानंतर या ठिकाणी आपणास टीचर कोड विचारला जातोय, तर आपण या ठिकाणी टीचर कोड टाकणार आहोत. टीचर कोड टाकल्यानंतर आपणास एंटर करायचं, त्यानंतर बरोबर आपलं नाव असेल तर येस this is correct वर क्लिक करायचं आपलं. त्यानंतर अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशनचं काम झालेलं आहे. आता यानंतर आपणास काय करायचंय, तर you can come back any time record classroom, म्हणजे आपल्या वर्गाचं जे काही स्टुडंट परफॉर्मन्स आहे, विद्यार्थी प्रगती जी भरायची आपल्याला, ती या ठिकाणी रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स वरती जाणार आहोत आपण. त्यानंतर आपण या ठिकाणी आपल्या शाळेत जेवढे वर्ग असणार आहेत तेवढे वर्ग या ठिकाणी दिसत आहेत. माझ्या वर्ग शाळेत 1 ते 8 वर्ग असल्यामुळे या ठिकाणी 1 ते 8 दिसत आहेत. यापैकी ज्या वर्गाचे आपल्याला मार्क्स भरायचे असतील ते मार्क्स या ठिकाणी भरू शकतो. आता मी ज्या वर्गाला शिकवतो तो वर्ग या ठिकाणी निवडतो तो. तर याचा अर्थ फक्त आपल्याला दुसरी ते पाचवीचेच या ठिकाणी अध्ययन स्तराची पडताळणी करायची, त्यामुळे या ठिकाणी फक्त आपल्याला उदाहरणाखातर या ठिकाणी मी दाखवलं होतं. तर या ठिकाणी पुन्हा आपण होम मेन्यूवर जाऊयात, रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स. आता दुसरी ते पाचवी जो कोणता आपला वर्ग निवडायचा आहे त्या वर्गावरती आपण जाणार आहोत. आता जसं आपण क्लास निवडू त्यानंतर please select the subject topic. या ठिकाणी literacy and numeracy assessment 1 grade 2nd to 5 म्हणजे दुसरी ते पाचवी यावर क्लिक करणार आहोत. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर please review the confirm the details you have selected for class 5, पाचवीसाठी जे काही दिलेले आहेत ना ते आपले या ठिकाणी या समोर दिसत आहेत. तर याला आपण काय करणार आहोत, only one assessment available for the class literacy assessment 1. Yes केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की Let start student wise performance, विद्यार्थी वाईज या ठिकाणी आपणास आपल्या समोर दिसणार आहे. ज्या मुलांचे आपण या ठिकाणी मार्क्स भरलेले असतील तर या ठिकाणी भरल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा प्रकारे त्यांची जी काही माहिती भरलेली असेल तर त्याची भरलेली असेल तर या ठिकाणी आपणासमोर ते कम्प्लिटेड असं अशा प्रकारे दाखवणार आहे आणि ज्यांची बाकी असेल त्यांचं या ठिकाणी पेंडिंग म्हणून दाखवत आहे. तर या ठिकाणी ज्या मुलांची आपणास माहिती भरायची त्या मुलांच्या नावावरती या ठिकाणी आपणास सिंपल क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर जे काही आपण असेसमेंट अध्ययन स्तर पडताळणी केली त्या दिवशी तो विद्यार्थी प्रेझेंट होता का, येस असेल तर प्रेझेंट करायचं. त्यानंतर या ठिकाणी आपणासमोर अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशनचं काम पूर्ण झालेलं आहे. आता मुलांचा जो काय अध्ययन स्तर जी का आपण भरायचा आहे, अध्ययन स्तर भरण्यापूर्वी आपणास एक सांगू इच्छितो की अध्ययन स्तर भरण्यापूर्वी जे काही विद्यार्थ्यांचे चारही जे परिशिष्टाच्या अंतर्गत जी काही माहिती आहे, तो विद्यार्थी कोणत्या स्तरावरती अध्ययन स्तरावरती आहे त्याची माहितीचा रफ फॉर्मॅट किंवा जी माहिती आहे ते आपल्या अगोदर आपण पूर्ण वर्गाची जी काही माहिती आहे ती पूर्ण करून जतन करून ठेवलेली असायला हवी व त्या पडताळणी तक्त्यानुसार तो विद्यार्थी कोणत्या परिशिष्टामध्ये कोणत्या अध्ययन स्तरापर्यंत पोहोचले आपण जी काय माहिती ती भरू शकतो. तर मी ऑलरेडी अगोदरच पडताळणी तक्ता वरून बनवलेला असल्यामुळे मी डायरेक्ट म्हणणार या ठिकाणी आपण परिशिष्ट पहिलं परिशिष्ट जे आहे ते वाचन, वाचनमध्ये या ठिकाणी आपल्याला 15 अध्ययन स्तर दिलेले आहेत. आता 15 पैकी तो आपला विद्यार्थी जो कोणी असेल तो विद्यार्थी कोणत्या स्तरावरती आहे तर ती या ठिकाणी आपण माहिती भरणार आहोत त्याची. त्यानंतर जसं आपण त्याची कोणत्या स्तरावर भरल्यानंतर दुसरं परिशिष्ट येतं आपलं लेखन, रायटिंग. तर रायटिंग मध्ये या ठिकाणी आपणास जे काय अध्ययन स्तर 18 दिलेले आहेत, 18 पैकी आपण जो ज्या स्तराला आपला विद्यार्थी असेल तो स्तर आपण या ठिकाणी टाकणार आहोत. तो एंटर केल्यानंतर या ठिकाणी संख्याज्ञान न्यूमरसी, या ठिकाणी संख्याज्ञान न्यूमरसी मध्ये जे म्हणजे वाचन त्यामध्ये आपणास 20 आहे, 20 पैकी तो मुलगा कोणत्या स्तराला आहे ते आपण या ठिकाणी टाकणार आहोत. तो जसं एंट्री करू तसं पुढचा जो आपला संख्यावरील क्रिया नंबर ऑपरेशन्स हा येतो. तर याच्या अंतर्गत अध्ययन स्तर आहेत जे स्तर जे आहेत 29 आहेत, तर 29 पैकी तो मुलगा कोणत्या स्तराला आहे ते आपण या ठिकाणी भरणार आहोत. अशा प्रकारे माहिती भरल्यानंतर नंतर आपल्या समोर येतं record performance of another student. दुसऱ्या मुलाची माहिती घ्यायची असेल तर या ठिकाणी आपण पुन्हा एक पर्यायाने जे काय आपल्या वर्गातील मुलं असतील ते दिसणार आहेत आपल्याला. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की हे जे काही दोन मुलं आहेत, दोन मुलांची आपण माहिती भरलेली ते कंप्लीट आणि बाकी जे काय आहेत ते या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहे. अशा प्रकारे आपण माहिती भरू शकतो. आता यानंतर आपणा समोर अशा प्रकारे आपण मुलांची माहिती भरणार आहोत. तर प्रत्येक वर्गाचे जे काही वर्ग शिकव असतील त्याप्रमाणे भरून आपण हे करायचे.
तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की अशा प्रकारे आपण जी मुलांची माहिती भरली ती माहितीचं जे काही मुलाचं नाव दिसणार आहे, त्याचं स्टुडंट ID असेल, त्यानंतर कोणत्या ग्रेडसाठी आपण भरलं, त्यानंतर कोणत्या दिवशी भरलं आणि त्याची वेळ किती वाजता आपण भरलं, त्यानंतर कोणी भरले, ही सर्व माहिती या ठिकाणी आपणास या ठिकाणी दिसून येणार आहे. अशा प्रकारे दिसणार. परंतु आता एका वर्गाची माहिती झाली, आपण आता समजा दुसऱ्या वर्गाची माहिती जर आपल्याला पुन्हा भरायची असेल तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, जे खाली जे चार डॉट दिसत आहेत त्या चार डॉटवर जाऊन होम मेनूवर जाणार आहोत. आपण होम मेनूवर गेल्यानंतर अशा प्रकारे आपल्या समोर एक पॉपअप विंडो होते. Are you sure to want to go, नंतर नाव येणार आहे. If you go to the home menu any classroom progress student performance has not been saved. पण अशा प्रकारे येते, परंतु त्याला काही घाबरण्याचं कारण नाही. आपण येस या बटनावरती या ठिकाणी क्लिक करणार आहोत. येस बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स अशा प्रकारचे आणि व्ह्यू समरी दोन टॅब आले. यापैकी रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स वरती जाणार आहोत आपण. आणि या ठिकाणी पुन्हा जो काही वर्गाची बाकी माहिती असेल, समजा आपण आता या ठिकाणी दुसरीचा वर्ग घेतला तर त्याप्रमाणे या ठिकाणी आपण जी काही माहिती भरणार आहोत ती अशा प्रकारे माहिती भरून पुन्हा आपण जे अगोदर जी माहिती भरली त्याप्रमाणे माहिती भरायची आहे व अशा प्रकारे आपण सगळ्या वर्गाच्या अध्ययन स्तराची जी माहिती आहे ती भरू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो एक जे काय अध्ययन स्तराची आपल्याला SWIFTChat app वरती जी काही माहिती भरायची त्या संदर्भात एक मार्गदर्शक व्हिडिओ बनवण्याचा छोटासा प्रयत्न केला. मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.